नमस्कार मंडळी, Food by Sangita या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचं मनापासून स्वागत. उन्हाळ्यामध्ये जेव्हा मार्केटमध्ये कैऱ्या विकायला येतात तेव्हा आपण वेगवेगळ्या प्रकारे कैरीचे इन्स्टंट लोणचं बनवत असतो. आज आपण अगदी चटकदार आणि इन्स्टंट लोणचे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. इथे आपण 2 कैऱ्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या. कैऱ्या सुती कापडाने कोरड्या करून बारीक कापून घेतल्या. अशा प्रकारे सर्व कैऱ्या आपण चौकोनी आकारात बारीक कापून घेतल्या. कापून घेतलेल्या सर्व कैऱ्या एका बाउलमध्ये घेतल्या. त्यामध्ये पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर व अर्धा चमचा धना पावडर, त्याचबरोबर यामध्ये पाव चमचा जिरे पावडर व पाव चमचा काळी मिरी पावडर घातली. यामध्ये चवीनुसार 1 चमचा मीठ घातले. इथे मी 2 चमचे पांढरे तीळ घेतले आहे, ते यामध्ये घातले. अशा प्रकारे इन्स्टंट लोणचे बनवताना त्यामध्ये तीळ घातले की लोणच्याला खूप छान चव येते. तीळ घातल्यानंतर अगदी 1 ते 2 मिनिटे आपल्याला हे मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे. त्यामुळे आपले मसाले लोणच्यामध्ये छान मिक्स होतात. इथे मी 1 चमचा तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झाले की त्यामध्ये 1 चमचा मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये पाव चमचा लाल मिरची पावडर घातली, त्यामुळे आपल्या लोणच्याला छान कलर येतो. ही फोडणी आपण अशा प्रकारे लोणच्यावर घालायची. फोडणी घातल्यानंतर मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे. उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारचे लोणचे बनवून ठेवले की 8 दिवस सहज टिकते. या उन्हाळ्यामध्ये असे इन्स्टंट लोणचे तुम्हीही सर्वांनी नक्की बनवा. लोणचे छान एकजीव झाले की त्यावर अशा प्रकारे कोथिंबीर कापून घालायची. आपले इन्स्टंट असे कैरीचे लोणचे तयार झाले आहे, तेव्हा तुम्हीही सर्वांनी नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.